Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. किरकोळ कारणावरुन युवकास मारहाण, तिघांना अटक. किरकोळ कारणावरून तिघा युवकांनी फरशी व काठीने केलेल्या मारहाणीत एक युवक गंभीर जखमी झाला आहे. अरसलान यासीन सय्यद वय 19, राहणार कलावती मंदिरजवळ असे जखमी युवकाचे नाव आहे. हल्ला करणाऱ्या जुनैद इक्बाल बागवान वय 22, समीर फारुख मुजावर वय 19 व मुजामिल ताजुद्दीन मुजावर वय 23, तिघे राहणार सिकंदर दर्गा नदीवेस नाका या तिघांना अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी आसमा यासीन सय्यद वय 37 यांनी गावभाग पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, रविवारी रात्री 11:15 वाजण्याच्या सुमारास अरसलान सय्यद हा गावभागातील सिकंदर दर्गा परिसरात गेला होता. त्यावेळी जुनैद बागवान, समीर मुजावर व मुजामिल मुजावर या तिघांना त्याला तू गल्लीत का आलास असे विचारत शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. त्यातूनच वाद निर्माण होऊन तिघांनी सय्यद याला काठीने पाठीत, पोटावर व हातावर तर फरशीने डोक्यात व चेहऱ्यावर मारहाण केली. त्यामध्ये सय्यद हा गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी अरसलान याची आई आसमा सय्यद यांनी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.